उल्लेख केला, सगळ्यांनीच उल्लेख केला, त्या मुद्द्याला आधी डायरेक्ट हात घालतो कारण वेळ कमी. एक म्हणजे
अनगरला गेलेलं अपर तहसील आपलं सरकार आल्यावर तिसऱ्या दिवशी रद्द होईल, तिसऱ्या दिवशी.
आपले अनेक प्रश्न आहेत. मगाशी उमेश पाटलांनी ज्या सगळ्या प्रश्नांचा उल्लेख केला, मनोहर डोंगरेंच्या चिरंजीवांनी या ठिकाणी उल्लेख केला, आमच्या दीपक मेंबर यांनी देखील उल्लेख केला, सगळ्यांनीच उल्लेख केला, त्या मुद्द्याला आधी डायरेक्ट हात घालतो कारण वेळ कमी. एक म्हणजे
अनगरला गेलेलं अपर तहसील आपलं सरकार आल्यावर तिसऱ्या दिवशी रद्द होईल, तिसऱ्या दिवशी. पहिल्या दिवशी असं म्हणत यासाठी म्हणत नाही की पहिला दिवस शपथेतच जातो, दुसरा दिवस सगळ्यांना बोलून घ्यावं लागतं, तिसऱ्या दिवशी तुम्हाला हे अनगरचं गेलेलं अप्पर तहसील उमेश पाटील रद्द करणार म्हणजे रद्द करणार. दुसरं, तुम्हा सगळ्यांना विचारून हे अप्पर तहसीलचं कार्यालय कुठं असलं पाहिजे हे राजू खरेजी ठरवतील, त्याप्रमाणे आपल्याला अप्पर तहसीलचं कार्यालय कुठं करायचं तो आम्ही त्यांना अधिकार देतो. सीना भोगावती जोड कालवा तीन वर्षात पूर्ण करण्याचं वचन देखील राजू खरेंच्या वतीनं, पक्षाच्या वतीनं, महाविकास आघाडीच्या वतीनं तुम्हाला देतो. आष्टी उपसा सिंचन योजना लवकर पूर्ण करू. शिरापूर उपसा सिंचन योजना फक्त दोन वर्षात आम्ही पूर्ण करू. आणि मोहोळमध्ये उद्योग आलेले नाहीत, एम I D C सुरू करून या परिसरातल्या हजारो मुलांच्या हाताला काम लागेल एवढा प्रयत्न पवार साहेबांच्या पुढाकारानं करू. चांगला उद्योग या ठिकाणी आणू, जेणेकरून मोहोळ एम I D C मध्ये चांगली व्यवस्था निर्माण होईल आणि चार हातांना चांगल्या काम लागेल, म्हणजे हजारो लोकांना काम मिळेल. हा व्यवस्था आपण आमच्या निवडणुकीच्या नंतर आपण करू.